नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांच्यासह हजारो भीम अनुयायांचे अभिवादन. महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात येते. अंबरनाथ पालिका येथे हजारो आंबेडकरी अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी गर्दी केली होती. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिनी अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांनी अंबरनाथ पालिका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. शहराध्यक्ष कृष्ण रसाळ पाटील यांच्यासह काँग्रेसचे रोहित प्रजापती, अनिता प्रजापती, सायरा सय्यद आदी पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.